gadchiroli मध्ये अकरा माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर अकरा जहाल नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केले. यावेळी gadchiroli जिल्हा नक्षलवाद मुक्त करणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. maharashtra तील नक्षलवाद संपवण्यासाठी प्रयत्न सुरू असून पोलिसांच्या पाठीशी राज्य सरकार असणार असल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे.
माओवाद्यांचं रिक्रुटमेंट हे पूर्णपणे संपुष्टात आलेलं आहे आणि मला असं वाटतं की हे जे कार्य पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन करू शकलं ते अत्यंत मोलाचं कार्य आहे की जनतेचा विश्वास माओवाद्यांवर नाही तर प्रशासनावर, आपल्या राज्यावर, आपल्या देशावर आणि आपल्या संविधानावर वाढतो आहे. आणि त्यामुळेच आता कोणीही संविधान विरोधी चळवळीत जायला तयार नाही हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
दरम्यान कोणत्या जहाल माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलेलं आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. विमलचंद्रा सिडाम उर्फ तारक्का याच्यावर पंचवीस लाखांचं बक्षीस होतं. तर सुरेश बैसाखी उईके आणि पत्नी कल्पना गणपती तोरे या दोघांवर एकत्रित बत्तीस लाख रुपयांचं बक्षीस होतं. अर्जुन तानू हिचामी आणि पत्नी सम्मी पांडू मटामी या दोघांवर एकत्रित बावीस लाख बक्षीस होतं. वनिता सुकलू धुर्वे सहा लाखांचं बक्षीस होतं. निशा बोडका हेडो सहा लाखांचं बक्षीस होतं. कृती उलगे हेडो चार लाखांचं बक्षीस होतं. शशिकला पतिराम धुर्वे दोन लाखांचं बक्षीस होतं. सोनी सुक्कू मटामी दोन लाखांचं बक्षीस होतं. आकाश सोमा पुंगाटे दोन लाखांचं बक्षीस होतं. तर या अकरा माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलेलं आहे.